महायुती सरकार जनतेच्या पाठीशी असल्याची आमदार डॉक्टर संजय कुटे यांची ग्वाही. 10 पैकी 5 लालपरी बसेस जळगाव जामोदकरांच्या सेवेसाठी सज्ज. जळगाव जामोद आगारासाठी मंजूर केलेल्या एकूण 10 बसपैकी 5 बसेस प्रवाशांच्या सेवेमध्ये दाखल झाल्या. लालपरी अर्थातच तुमची आमची सर्वांची ST बस ही ग्रामीण भागाची जीवनवाहिनी म्हणजेच दळणवळणाचं प्रमुख साधन. जळगाव जामोद आगारामध्ये नवीन 5 बस उपलब्ध झाल्या. या लालपरीचे आज परिवहन विभागाचे कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक, प्रवाशांच्या उपस्थित आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. नवीन बसमुळे नागरिकांची होणारी गैरसोय दूर होऊन त्यांचा प्रवास सुखकर होण्यास मदत होईल. उर्वरित बस भविष्यात लवकरात लवकर उपलब्ध होण्याबाबत आम्ही कटिबद्ध असल्याचं देखील आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी सांगितलं. यावेळी पवन टाले, आगार व्यवस्थापक निलेश हाडोळे, वाहतूक अधीक्षक पियुष पाटकर, वाहतूक निरीक्षक उषा चंदनकार, सहाय्यक वाहतूक निरीक्षक सागर कोठे, वाहतूक नियंत्रक रोशन दिक्कर, आगार लिपिक यांच्यासह चालक, वाहक आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.